एक तर राम शिंदे सर जे सभापती आहेत त्यांनी निलेश घायवाळचा ओपन ओपन राजकारणासाठी उपयोग केला. मार्केट कमिटीचं इलेक्शन होतं तेव्हा उपयोग केला, जेव्हा विधानसभेचं इलेक्शन होतं तेव्हा त्यांचा फायदा तिथं घेतला. अनेक व्हिडिओज आहेत, फोटोज आहेत, व्यासपीठ त्यांनी तिथं शेअर केलेलं सुद्धा आपण सगळेजण तिथं बघू शकतो. आणि मग अधिवेशनामध्ये राम शिंदे सर जे सभापती आहेत त्यांचे व निलेश घायवाळचे, संतोष बांगरचे अधिवेशनाच्या ठिकाणी फोटो आपण सर्वजण बघू शकतो. मग त्यांना तिथं कुणी बोलावलं, कुणी आणलं, असे सुद्धा प्रश्न निर्माण होतात. जेव्हा आमचा नितीन देशमुख नावाचा कार्यकर्ता अधिवेशनामध्ये येतो आणि त्याला तिथं सहजपणे सत्ताधारी आमदारांच्या गुंड कार्यकर्त्यांनी तिथं मारलं तेव्हा नितीन देशमुखवरच कारवाई होती आणि पण त्या सत्तेतल्या आमदारांच्या कार्यकर्त्यांवर कुठंच कारवाई होत नाही. आणि मग इथं अधिवेशनामध्ये सुद्धा गुंड जर आपल्याला येतात, ते रील काढतात येताना, तिथं अधिवेशनामध्ये चालत असताना, मंत्रालयात चालत असताना जर रील गुंड लोक काढत असतील, नाही तर पुण्यात सीपीली या सगळ्यांची एक धिंड काढली होती, तिथं धिंड काढत असताना त्या ठिकाणी येत असताना सुद्धा हे मोठे मोठे गुंड काळ्या गाड्यांची रील काढतात, म्हणजे लोकांना कुठेतरी दाखवून देतात की हे तुमचं सरकार नाही, सामान्य लोकांचं सरकार नाही, पण आमच्यासारखे मोठ्या गुंडांचं सरकार आहे आणि सरकारमध्ये सर्व नेते सर्व पक्षाचे आमच्या पाठीमागे भक्कमपणे आहेत. हा एक संदेश तिथं कुठेतरी हे गुंड आजपर्यंत देत आले, म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात गुंडाशाही आपल्या राज्यामध्ये वाढलेली दिसते. आणि या देशामध्ये गुंडांच्या बाबतीत आपलं राज्य एक नंबरला आहे, करप्शनच्या बाबतीत आपलं राज्य एक नंबरला आहे. आणि राज्यात सुद्धा जर जिल्ह्यात आपण गेलो, शहरात गेलो तर पुणे शहर हे गुंडांच्या बाबतीत सुद्धा एक नंबरला आहे आणि करप्शनच्या बाबतीत सुद्धा एक नंबरला आहे. आणि करप्शनचा विषय आपण जर घेतला तर ते करप्शन करण्यासाठी सुद्धा गुंडांचा खूप मोठ्या प्रमाणात वापर हा जमिनी हडपण्यासाठी नाही तर कोणाला धमकवण्यासाठी हा रितसर तिथं केला जातो.